राज्य मार्गावरील भंडारा ते तुमसर रोडवर टाकळी येथे स्कूटीचा अपघात झाला. या अपघातात एक युवक जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. राज्य मार्गावरील भंडारा ते तुमसर रोडवर टाकळी येथे औद्योगिक प्रशिक्षण संस्था भंडारासमोर दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी अडीच वाजता दरम्यान विनोद गौरीशंकर झंजाड, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार श्रीरामनगर, तालुका तुमसर हे स्कूटी क्रमांक एम एच छत्तीस ए एन अकरा एकोणपन्नासने भंडारावरून स्वतःच्या गावी जात असता त्यांच्या स्कूटीवरील नियंत्रण सुटल्याने डिव्हायडरवर आदळले. त्यात त्यांच्या डोक्याला आणि पायाला दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.